गेले अनेक वर्ष मी माझा रूट असा की पहिलं शिर्डीला शनी शिंगणापूर आणि तिथून मोरगावचा गणपती आणि मग 31ला वस्तीला आम्ही इथे येतो आणि सकाळी 1 तारखेला इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अंबाबाईला अभिषेक करून दर्शन घेऊन मग आम्ही वर्षाचं कामकाजाला सुरुवात करतो.
हा, Bharat Gogawale
पण त्या मंत्रीच मिळाला म्हणून अशातला भाग नाही आहे. मंत्री मिळाला हा दुगुना आनंद आहे, परंतु माझी जी गेल्या 15 वर्षाची तपश्चर्या <clears throat> यावेळेला ती फळाला आली असं म्हणायला काय.
काय असणार आहे नवीन वर्षाचा संकल्प, कशा पद्धतीने विकास?
<clears throat> नवीन वर्षाचा संकल्प पहिला महाराष्ट्रातील जनतेला सुख, समाधान, आरोग्य, आयुष्यमान लाभो ही पहिली अंबाबाईच्या चरणी माझी प्रार्थना राहील. त्यानंतर जे मला एकनाथ शिंदे साहेबांनी जे खातं दिलेलं आहे त्या खात्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण कष्टकरी, गावकरी, शेतकरी अशा गरीब कुटुंबाच्या संबंधातलं ते खातं आहे, दोन्ही <clears throat> तिन्ही खाती. त्यामुळे <clears throat> मला हा आनंद आहे की मला गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचता येऊ शकतो आणि म्हणून करता साहेबांनी विचार करून माझ्याकडे हे खातं केलं.
15 वर्षाची तुमची
मंत्रिपद मिळाल्यानंतर अनेकदा अनेक पदभार आपला स्वीकारलेला नाही.
असं काही नाही आहे. आता 1-2 दिवसामध्ये सगळेच पदभार स्वीकारतील. आम्ही पण नाही स्वीकारला, आम्ही पण उद्या गेल्यानंतर तो पदभार स्वीकारणार आहोत. तसे प्रत्येकजण आपापल्या कार्यालयाची काय डागडुजी असेल, इतर काय थोडंफार काम असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील त्याच्या अनुषंगाने पण बऱ्यापैकी सगळ्यांनी स्वीकारलं. एक 10 एक लोक आहेत ते या 1-2 दिवसामध्ये स्वीकारतात.
मिळालेली नाही. त्यामुळे कुठेतरी नाराजी
ठीक आहे.
काही.
आता सगळ्यांना जर 1-2 खात्यावरती जर क्लेम केला तर ते तसं होत नाही ना, होणार पण नाही आहे. जे मिळाले त्याला न्याय देण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा असं मला वाटतं.
मंत्रिपद विस्तार झाल्यानंतर आता पालकमंत्री पदाची वेळ लागलेली आहे.
मंत्रीपद आहे ते
त्या पालकमंत्रीपद
<clears throat> होईल तो पण मला वाटतं या आठवडाभरामध्ये पालकमंत्र्यांचं पालकमंत्रीपद देतील असं मला वाटतं.
होणार आहे.
बीडचं पालकमंत्रीपद आहे ते खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं असं ते म्हटलेलं आहे. कसं पाहता याकडे?
बऱ्याचशा लोकांची तशी मागणी आहे. आता काय करावं, कसं करावं ते स्वतः मुख्यमंत्री असल्यामुळे काय ठरवतील त्याच्यावरती अवलंबून राहील.
खरं तर पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये खरं तर रस्सीखेच सुरू आहे. नेमकं पालकमंत्रीपद
रस्सीखेच आहे असं काय वाटत नाही आहे. <clears throat> आता सिनियर मोस्ट आमदार आहेत, 3 आमदार आमचे आहेत, 3 भाजपचे आहेत, 1 राष्ट्रवादीचा आहे आणि त्या अनुषंगाने की मागच्या वेळेला ते जिल्हा आमच्याकडे होता आणि यावेळेला त्यावेळेला मी नव्हतो आणि यावेळेला मी स्वतः आहे, त्याच्यामुळे ते मला मिळाल असं अपेक्षा आहे.
मस्साजोगच्या संशोधनाच्या हत्येचं प्रकरण सध्या गाजतंय. 22 दिवसानंतर आलेली आहे, त्यांना शरण गेलेलं आहे. तर पोलिसांचा अपयश म्हणायचं का हे 22 दिवस पकडू शकले नाही?
नाही, अपयश म्हणायचं असं नाही म्हणावं लागणार, कारण त्यांनी जे काही प्रयत्न करत होते त्याला घाबरून त्यांनी शरणागती पत्करली असं आम्हाला वाटतंय. कारण पोलिसांचं काम चोखपणे करत होते, बजावत होते आणि त्याला माहिती होतं की आज ना उद्या मी सापडणार आहे. त्याच्या अगोदर स्वतःहून सरेंडर होणं हे उचित त्याला वाटलं असेल म्हणून त्यांनी सरेंडर झाला.
परत या सगळ्या मंत्रिपद काढून घेतलं जावं अशा पद्धतीची मागणी विरोधक मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली.
त्यांनी मागणी केलेली आहे, त्याची पूर्ण तपासणी झाल्यानंतरच मुख्यमंत्री हे ठरवतील आणि त्याच्यावरती अवलंबून आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता डोळ्यासमोर आहेत. त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेत येण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत ठाकरे सेनेतले. तशी काही गोष्टी घडणार आहेत का येणाऱ्या वर्षात?
घडणार आहे, कारण बरेचसे उत्सुक आहेत आणि आमची सुरुवात पण झालेली आहे आणि आम्ही जे येतील त्यांना आम्ही घेऊन आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
परिवहन विभागात विशेषतः ST मध्ये 2000 कोटींचा घोटाळा झाल्याची चर्चा आहे. काय नेमकं वस्तुस्थिती आहे? अनेक माध्यमांमध्ये त्या संदर्भात चर्चा सुरू आहे.
नाही, आताच तर परिवहन मंत्री म्हणून प्रताप सरनाईकांनी चार्ज घेतलेला आहे. <clears throat> मला निवडणुकीच्या एक 15 दिवस अगोदर हा चार्ज मिळाला होता मंडळाचा, परंतु आता हे परिपूर्ण मंत्री आहेत, त्यामुळे जे काय असेल, काय झालेलं असेल, घडलं असेल, त्याची चौकशी करून जो कोण असेल त्याला शासन होईल.
जळगावच्या पाळधी गावामध्ये काल दोन कारण ठरले गुलाबराव पाटलांच्या पत्नीच्या गाडीचा धक्का लागला, त्यावर हा सगळा वाद झाला. गुलाबराव पाटलांच्या पत्नीला देखील त्याचा आरोप होतोय. मात्र ह्या सगळ्या कारणावरून मोठा तणाव त्या ठिकाणी सध्या अजूनही कसं बघता एकूणच ज्या पद्धतीची परिस्थिती राज्यामध्ये वारंवार.
काय पण कल्पना नाही आहे आम्हालाही, आम्ही काही ते पाहिलं नाही. कदाचित काल संध्याकाळी किंवा रात्री जर झालेली घटना असेल, परंतु आम्ही माहिती घेऊ की वस्तुस्थिती काय आहे. काय कोणच कोणाला तसं शक्यतो जाणून धक्का देत नसतं, धक्का लागतो तरच ते प्रकार घडतात. पण ठीक आहे, त्यातून जरी काय घडलं असेल तर त्याची शांतता प्रस्थापित करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.